मित्रमैत्रिणींना नमस्कार, मी Mukta Kadam. आज सकाळी सकाळी उठून पाहिलं तर ट्विटरवर एक व्हिडिओ ट्रेंड करतो आहे. तो व्हिडिओ आहे Shrikant shinde यांचा. आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मुलगा Shrikant shinde, जे आत्ता संसदेमध्ये निवडून गेलेले आहेत कल्याणमधून, यांचा संसदेच्या बाहेर एक इंटरव्ह्यू दिसतो आहे. 1.5 मिनिटाचा व्हिडिओ आहे आणि या 1.5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये 32 वेळा Shrikant shinde यांनी जो है हे शब्द वापरलेला आहे. जो है, ये जो है, वो जो है, उन्होंने जो है, असं करत करत एकदा तो व्हिडिओ पाहून घ्या.
मुझे लगता है कि इन्होंने बहुत ज़्यादा जो है आज संविधान के नाम पर जो है ये चुन के आए हैं. यहाँ पर गलत फहमी लोगों में फैलाकर, लोगों को जो है दिशा भूल कर कर जो है लोगों को भ्रमित कर कर जो है इन्होंने जो है आज इनको कुछ ज़्यादा सीटें मिले तो रोज़ जो है शोरगुल जो है यहाँ पर पार्लियामेंट में जो है करने का काम इनका शुरू है. राष्ट्रपति जी के अभिभाषण पर भी जो है कुछ लोग यहाँ पर जो है हैकलिंग करना जो है भूले नहीं थे. यहाँ पर जो हैकलिंग कर रहे थे, वहाँ पर राष्ट्रपति के अभिभाषण पर जो है यहाँ पर बार बार जो है डिस्टर्ब करने का काम जो है यहाँ पर कर रहे थे.
आता हे असं होणं खूप नॉर्मल आहे. त्यांच्या भाषेवर मला काहीही म्हणायचं नाही आहे. मुद्दा असा आहे की ते काही मिनिंगफुल संसदेच्या आतमध्ये तरी जाऊन बोलतात का? तर संसदेच्या आतमध्ये त्यांचं जे काही परवाच्या दिवशी भाषण झालं, त्यांनी भाषणाची सुरुवात तर विठ्ठलाच्या गजराने केले, विठ्ठलाचं नाम घेऊन, कारण की वारी सुरू आहे, हे चांगलं आहे. पण एरवी जर पाहिलं तुम्ही तर ते फक्त मोदी मोदी करत असतात. मोदी यांचे सगळे धोरणं कसे चांगले आहे. हे सत्तेमध्ये असून, हे सरकारमध्ये असून या लोकांना स्वतःच्या चुका दिसत नाही, कधीही यांना सॉरी म्हणावं वाटत नाही, काहीतरी दुरुस्ती करतो असं म्हणावं वाटत नाही, सतत यांना गोड गोड बोलावं वाटतं. आणि म्हणून मला असं वाटतं की यांचं असंही या इंटरव्ह्यूमध्ये हे काही महत्त्वाचं बोलतच नव्हते. ते फक्त हे म्हणत होते की इंडिया आघाडीने चुकीची माहिती पसरवली, संविधान बदलणार आहे असं चुकीची माहिती पसरवली. तर त्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवलेलाच आहे की यांचे जर का 350च्या वर 372च्या जवळपास आले असते तर यांनी काय काय बदललं असतं. असंही संसदेमध्ये यांनी जे 3 कायदे पास करून घेतले ते संसदेतले 149 आमदार निलंबित केलेले होते, तेव्हा असे कायदे यांनी पास करून घेतले विदाऊट एनी चर्चा, आवाजी मतदानाने हे कायदे पास केलेले आहेत. तर यांचे 350च्या वर आले असते तर यांनी काय काय कायदे पास केले असते याची तुम्ही इमॅजिन करू शकता. तर हे असंच काहीतरी बोलत आहेत, म्हणजे ज्याला खरं तर अर्थ नाही आहे. अर्थपूर्ण बोलायला पाहिजे सत्तेमध्ये असणाऱ्या लोकांनी तरी. आणि मला असं वाटतं की म्हणूनच मग लोकांनी त्यांच्या ज्या दोन हर एका शब्दानंतर जो है जो है जे येत होतं ते काउंट केलं.